नमस्ते मित्रांनो, Yogita farming business या तुमच्या आवडत्या चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आणि आज आपण बोलणार आहोत की तुम्ही तुमच्या गाई धुण्यासाठी किंवा इतर जनावरे धुण्यासाठी किंवा तुमच्या शेतामध्ये जे पीक आहेत त्या पिकाला फवारणी करण्यासाठी किंवा तुमचे जे वाहने आहेत, गाडी वगैरे जे चारचाकी, टू व्हीलर, फोर व्हीलर आहेत, तर ते धुण्यासाठी तुम्ही कुठल्या मशीनचा वापर करू शकतात. तर माझ्याकडे एक मशीन आहे, तुम्हाला मी त्याची संपूर्ण माहिती सांगणार आहेत. आणि ते पिस्टन नाही आहेत, कारण पिस्टनला लाईट लागते. तसं मी जे मशीन तुम्हाला सांगत आहेत ना, तर ते मशीन बिना लाईटीचं आहे, पेट्रोलवरचं आहेत आणि अगदी लाईट वेट आहे. तुम्ही त्याला कुठे पण अगदी सहजपणे मोटरसायकलवर देखील उचलून घेऊन जाऊ शकतात. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा, तुम्हाला माहिती पूर्ण सांगितली जाईल. तर चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर हे बघा मित्रांनो, ही आहेत आपल्याकडे गन मशीन. ही गन मशीन पेट्रोलवरची आहेत आणि याचं नाव आहे GTP 768 आणि ही जी आहे ती पोर्टेबल पॉवर स्पेअर आहे त्याचा. तर तुम्हाला ह्या मशीनसोबत अशी एक मशीन आहेत आणि खूपच ही लाईट वेट आहेत आणि तिच्यासोबत तुम्हाला एक 50 फुटाची नळी देखील भेटणार आहेत आणि एक गन देखील असणार आहे. तर तुम्ही ह्या मशीनना तुमचं घर म्हणजे आतून बाहेरून तुमचं घर साफ करू शकतात किंवा कुठल्या घराच्या कानाकोपऱ्यामध्ये कुठे जाळं वगैरे असेल तर ते जाळं पण अगदी व्यवस्थित पटकन निघतं, म्हणजे आपल्याला हात लावायची गरज नाही आहे, इतका याचा प्रेशर असतो आणि प्रेशरने पण कुठले पण डाग जे आहेत ते अगदी व्यवस्थित आणि पटकन निघतात. तसेच तुम्ही ह्या मशीनना तुमचे जनावरे, गोठ्यातील जनावरे, गाई, म्हशी किंवा इतर जनावरे जे आहेत ते अगदी व्यवस्थित धुवू शकतात. तसेच तुम्ही ह्या मशीनना तुमचे जे वाहनं आहेत म्हणजे फोर व्हीलर, टू व्हीलर ह्या गाड्या देखील अगदी व्यवस्थितपणे तुम्ही ह्या मशीनना धुवू शकतात. तसेच तुम्ही तुमच्या घरातील भांडी, जे मोठी मोठी भांडी आहेत ना, ती भांडी देखील प्रेशरने तुम्ही धुवू शकतात. आणि याचा प्रेशर इतका जास्त असतो ना, म्हणजे ह्या मशीनला सेट करावं लागतं. सेट करण्यासाठी मीडियम, लो आणि फास्ट असा याचा स्पीड आहे. त्या स्पीडद्वारे तुम्ही तुमच्या घरातली जे साधनं आहेत किंवा तुमची जी जनावरं वगैरे आहेत ते धुवू शकतात. तर हे बघा, मी इथे आत्ता ह्याच मशीनना माझ्या गाई धुतलेल्या आहेत आणि गाई धुताना थोडीशी काळजी घ्यायची आहे, कारण की त्याचा जो स्पीड आहे तो सेट करूनच मग तुमच्या गाई ज्या आहेत तुम्ही त्या धुवू शकतात. कारण की काही गाई ज्या आहेत त्या गाभण असतात, तसेच काही छोटे वासरे पण असतात, कालवडी असतात, तर त्यांना इतका स्पीड द्यायला नको. तर तुम्ही हे जे गन मशीन आहेत ती गनची स्पीड एक लेवलपर्यंत पकडून तुम्ही नंतर तुमच्या जे साधनं वगैरे आहेत किंवा तुमच्या ज्या जनावरे आहेत ते धुवू शकतात. तर ह्या गन मशीन इतकं छान आहे, त्यांनी अगदी पटकन असं जे म्हणजे अगदी तुमच्या जनावरांच्या अंगावरचं जे शेण आहेत ना, खूप दिवसाचं शेण जे चिपकलेलं आहेत ना, ते शेण देखील इतकं पटकन जनावरांच्या अंगावरनं ते निघून जातं आणि खूपच असं व्यवस्थित आणि स्वच्छ असं जनावरे किंवा तुमचं घर किंवा तुमची साधनं अगदी व्यवस्थित असं ह्या मशीननं धुतलं जातं. आणि हे बघा, मी गोठ्यामधला हा जो फ्लोअर पण आहे तो पण अगदी व्यवस्थित धुत आहेत. आणि ह्या गन मशीनचं काय ना, याचा प्रेशर इतका असतो ना की अगदी कान्याकोपऱ्यातले जे छोटे छोटे किडे किंवा जी घाण वगैरे आहेत ना, ती अगदी पटकन अशी साफ होते आणि पटकन पुढे ढकलली जाते. तर तुम्ही ह्या गन मशीनचा वापर तुमच्या गोठ्यामध्ये, घरामध्ये अगदी व्यवस्थितपणे करू शकतात. आणि ह्या गन मशीनची जी प्राईज आहे, आता आपण हिच्या प्राईजबद्दल बोलूयात. आणि हिची प्राईज पण एकदम मस्त, म्हणजे तुम्हाला परवडेल अशी त्याची प्राईज आहे. याची प्राईज फक्त आहे 6,000 रुपये. म्हणजे कोणी गरीब शेतकरी जरी असेल, म्हणजे छोटा शेतकरी जरी असेल ना, तर त्या शेतकऱ्याला देखील ही मशीन घेता येईल अशी हिची प्राईज आहे. आणि दुसरं पण एक मी विसरली सांगायची की तुम्ही ह्या गन मशीनचा वापर जो आहे तुमचे शेतीमालाचे जे पीक आहेत किंवा शेतीचे जे माल आहेत ते फवारण्यासाठी पण तुम्ही याचा वापर करू शकतात. कारण की हे एका जागेवरून दुसऱ्या जागेवर नेलं जाऊ शकतं. अक्षरशः तुम्ही हातामध्ये पकडून सुद्धा तुमच्या शेतापर्यंत घेऊन जाऊ शकता आणि सोबत एक ड्रम घेऊन जाऊ शकता. त्या ड्रममध्ये याच्या ज्या नळ्या आहेत त्या नळ्या टाकून तुम्ही अगदी व्यवस्थित तुमचे फवारणी पण, शेताची जी फवारणी आहे ती फवारणी पण याच्याद्वारे तुम्ही करू शकतात. तर अशा पद्धतीनं अगदी म्हणजे कमी प्राईजमध्ये आणि जास्तीत जास्त तुम्हाला त्याचा फायदा आहे असं हे मशीन आहे. खूपच छान आहे. तुम्ही पण नक्की हे ट्राय करून बघा. आणि तुम्ही तुमच्या जवळच्या, तुम्ही ज्या पण सिटीमध्ये राहत आहेत ना, त्या त्या सिटीमधल्या शॉपमध्ये हे मशीन विचारू शकतात. तुम्हाला तिथे नक्की भेटून जाईल. आणि याची प्राईस पण खूपच रिजनेबल आहे. तुम्हाला अगदी 6,000 किंवा प्रत्येक एरियामध्ये वेगवेगळी प्राईज असते, तुम्हाला हे थोडं 6,000च्या कमी प्राईजमध्ये पण हे भेटून जाऊ शकतं. तर हे बघा, खूपच छान मशीन आहेत. तर तुम्ही पण तुमच्या गोठ्यासाठी किंवा तुमच्या फार्मिंगसाठी तुम्ही हे मशीन वापरू शकतात. तर तुम्ही ह्या मशीनला तुम्हाला जर जास्त शेतामध्ये फवारणीसाठी जास्त जर नळीची गरज पडत असेल तर अजून 50 फूट आणून तुम्ही हे जे मशीन आहेत मशीनला अटॅच ते 50 फूट नळी करून तुम्ही तुमच्या शेताची पण फवारणी, शेतमालाची फवारणी पण करू शकतात. हे बघा, खूपच छान आहेत आणि याचा प्रेशर पण इतका व्यवस्थित आहेत ना, तर गायी अशा पटकन धुतल्या जातात. आणि दुसरा ह्या मशीनचा एक दुसरा एक फायदा आहे की ह्या मशीनला ह्या मशीनला पाणी जे आहे ते पाणी अगदी कमी प्रमाणात लागतं. म्हणजे तुम्ही एखाद्या दुष्काळ भागात जरी राहत असाल ना, तर अक्षरशः तुमच्या 2-3 बादल्यामध्ये तुम्ही असे तुमचे 10 ते 12 जनावरे अगदी व्यवस्थित रीती प्रमाणे धुवू शकतात. तर याचा एक फायदा आहे की पाणी पण कमी लागतं आणि तुमचा जो वेळ पण आहे तो वेळ पण वाचतो. नाहीतर आपण हाताने जर गाई जर धुवायला गेलो तर त्यांना चोळायचं, नंतर पाणी ओतायचं, याच्यामध्ये खूपच टाईम असा तुमचा जात असतो. तर अशा पद्धतीनं हे मशीन खूपच छान आहे. तुमचं पाणी पण वाचतं इथे आणि तुमचा वेळ पण वाचतो आणि तुमच्याच म्हणजे अगदी छोट्याशा प्राईजमध्ये तुम्हाला हे मशीन भेटून जातं. तर अशा पद्धतीने माझा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा आणि आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.